शरीराच्या ऑर्गन्सवर भरपूर परिणाम होतो. Diabetes is called as a silent killer.
हां.
तर त्याच्यामध्ये आपण जर सुरुवात केली तर डोळ्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की कॅटरॅक्ट, ग्लाउकोमा यासारखे आजार डोळ्यांसाठी होतात. त्यानंतर हृदयावरती तर हृदयरोग होणे हे त्याच्यावरती एक लक्षण आहे. लिव्हरवरती सूज येणे किंवा लिव्हरचं काम मंदावणे हे सुद्धा शुगर वाढल्यामुळे होऊ शकतं. किडनीजवर त्याचा परिणाम होतो. किडनीजचं जे ओव्हरऑल फंक्शनिंग आहे, जे एक्सक्रिशन म्हणजे शरीरातले नको असलेले घटक शरीरातून बाहेर टाकणे, हे फंक्शन कमी होतं. चौथी गोष्ट मगाशी आपण जर पाहिलं ते की जखम, कुठलीही जखम झाली तर ती बरी व्हायला वेळ लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं शुगरच्या पेशंट्समध्ये एक सिम्पटम जो आपल्या ऐकणाऱ्यांसाठी वाटत असेल की आपल्या हातापायाला जर मुंग्या येत असतील आणि त्या नकळत येत असतील, बरे बऱ्यापैकी लोकांना वाटतं की व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळं हातापायाला मुंग्या येतात, तर तिथेही ते मिसडायग्नोज होऊ शकतं. बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे हातापायाला मुंग्या येतात, त्या डायग्नोज झाल्या, बी ट्वेल्वचं इंजेक्शन्स किंवा सप्लिमेंट्स घेतले की त्या कमी होतात. पण तरीही जर तुमच्या हातापायाला सुन्नपणा जाणवणे, मुंग्या येणे हे जर जाणवलं तर ते डायबिटीज असू शकतो.